आणि वल्लभ शेळके सर आणि त्यांचा मित्र परिवार आणि शेळके सरांचं कुटुंब या सर्वांनी त्यांनी जो राजुरी येथे छोटे माऊलींचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये छोटे माऊलींनी आवाहन केलं होतं की शेळके सर, काही लोक पायवारीला भरपूर लोक गेलेले आहेत आणि काहींची पायवारीला जाऊ शकले नाही, त्या लोकांना तुम्ही तुमच्याकडे एवढ्या बसेस आहेत तर एक दिवसाची का होईना पंढरीची वारी घडली पाहिजे, याचं निश्चितपणे तुम्हाला पुण्य लाभल. आणि त्यालाच शेळके सरांनी एका क्षणात प्रतिसाद दिला आणि पंढरीची वारी ही बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी ही वारीचं आयोजन केलं. वारीचा आज दुसरा टप्पा, परवा दिवशी राजुरी या ठिकाणावरून पंचेचाळीस बसेस सरांनी पाठवल्या आणि त्या पंढरपूरवरून काल रात्री शेवटची गाडी साडेदहा वाजता पोहोचली आणि यात्रा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अतिशय आनंदात, उत्साहात आणि कुठलंही संकट न येता पार पडली. ही पांडुरंगाचीच कृपा. आणि आज यात्रेचा दुसरा टप्पा, या दुसऱ्या टप्प्यामध्ये बेल्हे आणि बेल्हे परिसरातील गावं आणि आणे पठारावरील जे काही चार गाव आहेत ही संपूर्ण आजही जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास बसेस आज या ठिकाणावरून सुटणार आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या यात्रेचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी शिवनेर भूषण राजाराम महाराज जाधव यांच्या हस्ते या यात्रेचा शुभारंभ होणार आहे. तरी त्यांचेही मी आमच्या आणे पठाराच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शेळके सरांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि या यात्रेचे नियोजन अतिशय उत्कृष्ट आहे. प्रत्येक गाडीमध्ये किती प्रवासी आहेत, त्या गाडीचा स्वयंसेवक कोण आहे, गाडी क्रमांक, त्याचा पीडीएफ, ती गाडी कुठं आहे, त्याचं लोकेशन, हे इतकी इत्यंभूत माहिती. आम्ही पण भरपूर यात्रा केल्या आणि आजच्या यात्रेचं हे अतिशय आगळं वेगळं नियोजन आहे. आणि आज या रानवारा हॉटेलच्या प्रांगणातून ही यात्रा सुरू होत आहे. त्या यात्रेला मी आमच्या आणे पठाराच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी ज्या प्रांगणामध्ये ही जागा उभ्या गाड्या उभ्या आहेत या जागेत त्या रानवारा हॉटेलचे प्रोपायटर आमचे बंधू वैभव शेठ आहेत आणि प्रदीप शेठ देवस्थानचे अध्यक्ष या ठिकाणी बोलणारच आहेत, मधुकर दाते भाऊसाहेब, ॲडव्होकेट संतोष आहे आणि आपणा सर्वांच्या वतीने या यात्रेला शुभेच्छा देतो. शेळके सरांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना कर. सर हा जर एक चेहरा असला तरी त्यांच्या पाठीमागचा सपोर्ट बॅकबोन म्हणजे भाऊशेठ शेळके आणि आमचे नाना माऊली शेठ शेळके यांच्या उत्कृष्ट नियोजनातून ही यात्रा पार पडलेली आहे. त्यांनाही मी आपणा सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या हातून असेच इथून पुढे पवित्र कार्य घडत राहो अशी स्वामीच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आणि ज्ञानेश्वर माऊली केलं म्हणजे छोटी माऊली यांना त्यांच्या प्रेरणेने आणि वल्लभ सर आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या योगानं आपणाला कालही सव्वा दोन हजार लोकांचे पंढरपूरला जाणं झालं. आजही सव्वा दोन हजार त्या ठिकाणी चाललेले आहेत आणि पंढरीची पालखी त्या ठिकाणी फार विशेषता आहे. त्या ठिकाणी निघाला. खरं तर तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी भाग्यवान आहात. विशेष सहकार्य सर्वांचं त्या ठिकाणी आहे, कुटुंबियांचं आहे. माऊलीला त्या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांच्या त्या सगळ्या कुटुंबाला त्या ठिकाणी धन्यवाद देतो. स्वामी समर्थाचे ते भक्त असल्यामुळे त्यांच्या ठिकाणी हे सात्विक भाव त्या ठिकाणी आहेतच. आपणाही सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची ही वारी आनंदमय आणि सुखरूप हो अशी पांडुरंगचरणी प्रार्थना करून माझ्या दोन शब्दांना विराम देतो.
निमित्तानं पंढरपूर या ठिकाणी आपणा सर्वांच्या हृदयामध्ये ज्यांना आढळ असं स्थान आहे असे श्री वल्लभ शेळके सर यांनी या आषाढी वारीच्या आयोजन केलेलं आहे. परवा राजूर येथून पंचेचाळीस बस गेल्या होत्या आणि आज त्यामध्ये अधिक वाढ झालेली आहे. इतका मोठा उदंड प्रतिसाद लोकांमधून मिळाला आहे, त्याचं कारण शेळके सरांवर असणारा परिचय, प्रेम. शेळके सरांनी स्नेहलताई शेळके या जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषद सदस्य असताना आपल्या पठार भागावर जे काही काम केलं ते अतिशय उल्लेखनीय आहे. विविध प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. खरं तर नुकताच प्रयाग येथे कुंभमेळा झाला, तो बारा वर्षांनी होतो, परंतु आषाढी वारी ही दरवर्षी असते आणि तितक्याच म्हणजे धार्मिक भावनेनं किंवा विठ्ठलाच्या ओढीनं लोक पंढरपूरला जात असतात. अनेकांना जाणं शक्य होत नाही, वारीमध्ये जाता येत नाही आणि यात्रेच्या वेळेस खूप गर्दी असते. परंतु शेळके सरांनी यात्रेच्या काही दिवस अगोदर पंढरपूरच्या हे नियोजन केलेलं आहे आणि आपण सर्वांना पंढरपूर ठिकाणी या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेऊन खूप मोठं आत्मिक समाधान लाभणार आहे. खरं तर वल्लभ शेळके सरांबाबत बोलायचं म्हटलं तर कार्य हाच परिचय. त्यांचं आपल्या पठार भागावर कुठेही कोणाचाही कुठलाही छोटासा कार्यक्रम असो, मोठा कार्यक्रम असो, ते आवर्जून हजर असतात. त्यांना कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही. सर्वसामान्यांमध्ये राहून सेवा करणं ही कोणालाही शक्य नाही. निश्चितपणे त्यांच्या नावात वल्लभ म्हणजे श्री गुरु दत्तांचं नाव त्यांच्यामध्ये आहे. त्यांच्याकडं त्यांनी स्वामी समर्थांचं मंदिर समर्थ कॉलेजमध्ये बांधलेलं आहे आणि स्वामी समर्थांचे ते खूप मोठे भक्त आहेत. मी आपणा सर्वांना श्री रंगनाथ स्वामी महाराज देवस्थान संस्थेच्या वतीने या यात्रेसाठी शुभेच्छा देतो. आपण या यात्रेचा मनोरात आनंद घ्या, पंढरी पंढरीच्या पांडुरंगाला भेटून या आणि भविष्यामध्ये शेळके सरांना आणि त्यांच्या परिवाराला समाजासाठी अधिक काम करण्याचं बळ पांडुरंग देवो अशा सदिच्छा.
ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांच्या प्रेरणेने हरिभक्तपरायण राजाराम महाराज जाधव, हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे या सगळ्यांच्या कृपाआशीर्वादाने आपण जो संकल्प केलेला होता त्यातला एक टप्पा आपण काल संपन्न केला आणि श्री क्षेत्र पंढरपूरच्या वारी दर्शन सोहळ्यासाठी आज दुसरा टप्पा या ठिकाणाहून आपण सुरू करत आहोत. या टप्प्यामध्ये आणि नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा या चारही गावांच्या वाड्या, बेल्हे, मंगरूळ, झापवाडी आणि साकोरी या गावातील जवळपास दोन सव्वा दोन हजार भाविक भक्तांना, बंधू भगिनींना आज आपण या वारीसाठी घेऊन जात आहोत. पहिला टप्पा सर्वांच्या सहकार्यामुळे आणि सर्व आपल्या मान्यवरांच्या प्रयत्नामुळे, आपल्या सर्व मित्रमंडळींच्या मेहनतीमुळे यशस्वीपणे त्या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. आणि आजचा हा प्रवास आपण आता थोड्याच वेळामध्ये आदरणीय गुरुवर्य शिवनेर भूषण राजाराम बाबा जाधव याच्या आशीर्वादाने सुरू करत आहोत. खरं म्हणजे सर्वप्रथम मी आपल्यापैकी बहुतांश जणांची दिलगिरी व्यक्त करतो. अचानक प्रत्येक गावामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने नावं वाढलेली आहेत की ज्याचं संयोजन करणं स्थानिक संयोजकांना आणि आम्ही सगळ्यांना कठीण जात आहे. आज दुपार मग ज्यांनाही ज्यांनी जसं जसं नियोजन केले त्या त्या पद्धतीने प्रदक्षिणा असेल, दर्शन असेल, ते ते आपण सगळ्यांनी उरकल्यानंतर तिथंच आपली मठामध्ये सगळ्यांची चहापान आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास साडेनऊ वाजताच आम्ही भोजन सुरू केलेलं होतं. याही टप्प्यामध्ये आपला प्रयत्न असाच राहील की साडेनऊ दहा वाजताच आपण भोजन सुरू करू आणि बारा साडेबारा पर्यंत सगळ्यांचं भोजन झाल्यानंतर बरोबर एक दीडच्या सुमारास आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. अर्थात हे सगळे करत असताना प्रवास लांबचा आहे, टप्पा लांबचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकमेकांना मदत करावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो.
या खरं म्हणजे वारी सोहळ्याचं आयोजन करत असताना राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील, सर्व मित्रमंडळी असतील, या सगळ्यांनी खूप अशा प्रकारची मेहनत आठ दहा दिवसामध्ये गेल्या घेतलेली आहे. पहिल्याही टप्प्यामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे आणि आताच्या टप्प्यामध्ये घेतलेली आहे. तर सगळ्यांचे मी आमच्या परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो. सातत्याने आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की या प्रकारचा एखादा मोठा उपक्रम ज्यावेळेला हातामध्ये घेतला जातो त्यावेळेला अनेकांचा त्याला हातभार लागल्याशिवाय तो पूर्णत्वास जात नाही. तशा या सगळ्या मित्रमंडळींचे, सन्माननीय लोकप्रतिनिधींचे आणि आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या वारीसाठी दर्शवलेला आहे. परमात्मा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आपण सगळ्यांच्या ज्या ज्या मनोकामना तुमच्या सगळ्यांच्या असतील त्या परमेश्वराने पूर्ण करो. पांडुरंगाने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या सगळ्यांना सुख, समाधान, स्थैर्य आणि आपल्या सगळ्यांची आर्थिक प्रगती हो अशा प्रकारच्या नम्रपणे प्रार्थना मी परमात्मा पांडुरंगाच्या चरणी करतो. आणि आपल्या सगळ्यांना या आजच्या वारी प्रवासासाठी आम्ही सगळेजण आपल्या बरोबरच आहोत. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय जाधव बाबांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांच्याबरोबर.